आणखी अटी लावा, दोन मुलांपेक्षा जास्त असणाऱ्यांना ही योजना नको आहे.
ही ladakibahinyojana खरं तर मी स्वतःच माहिती घेतली आहे काल संध्याकाळीच. 1,500 रुपयामध्ये किती राशन येतं हे मी त्याचा सगळा मी अभ्यास केला की त्या स्कीममधून काल संध्याकाळी बसून आम्ही मुळशीमध्येच होतो, माझे मुळशीचे अध्यक्ष आत्ताच वरती MSCBच्या कामासाठी गेले, की 1,500 रुपये यांनी केले, त्याचं मी स्वागत करते. एखादी चांगली स्कीम सरकार आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण 1,500 रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, 1,500 रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महागाई आणि बेरोजगारी म्हणजे या महिलांना 1,500 रुपये तुम्ही देताय त्याचं स्वागत आहे, पण 1,500 रुपयामध्ये कधी तुम्ही विचार केलाय का डाळ किती रुपयाला आहे, आटा किती रुपयाला आहे? कोणीतरी जाऊन म्हणजे आता माझ्याच बरोबर चला किराणा मालाच्या दुकानात महिन्याभराचं सामान तरी 1,500 रुपयात भाजी आणि हे 1,500 रुपये पुरण्यासारखं आहे का विचार करून सांगावं कोणीतरी.
ताई, काल मुंबईमध्ये क्रिकेटपटूंना घेऊन जी बस मिरवणूक काढली होती, ती बस गुजरातवरून आली होती असा आरोप होतो आणि बसचं जी चाशी आहे ती ट्रकची आहे असंही सांगितलं जातं.
मला खरं तर याची माहिती नाही आणि राज्यासमोर आज भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाई सारखे खूप मोठी आव्हान आहेत. मला विचारा,
मुंबईमध्ये अनेक बस आहेत ताई, ती मुंबईची जी बेस्ट आहेत त्या सगळ्या बस टाळून गुजरातवरूनच बस का?
मला असं वाटतं हा विधान भवन चाललंय, मी हा प्रश्न महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारावा, याचं उत्तर त्यांना जास्त सांगता येईल माझ्यापेक्षा.
ताई, संजय ज्या पोलीस भरतीसाठी सुषमा अंधारे आंदोलनाला बसल्यात ना, त्याला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी असं म्हणलं की सुषमा अंधारेंचं वय कुठं पोलीस भरतीत बसतं त्या.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महिलांच्या बाबतीत सातत्याने पातळी सोडून कॉमेंट्स या सत्तेमधल्या महायुतीकडून येतच असतात. ते महिलांचा विरोध करतात, महिलांचा द्वेष करतात आणि महिला पुढे आलेल्या त्यांना सहनच होत नाही. त्यामुळे सातत्याने महिलांबद्दल त्या ज्या कॉमेंट्स येतात या त्याच्यात कन्सिस्टन्सी आहे त्यांच्याकडून, त्याच्यामुळे त्या त्यांच्या वैचारिक बैठकीत काही फरक नाही आहे, हे आपण सगळे अनेक वर्ष पाहतो.
विधान परिषदेची निवडणूक आहे,
माझी तुम्हाला विनंती, अशा वेळेस मला
तुमच्याकडे काय माहिती आहे, बिनविरोध होईल निवडणूक विधान
नाही नाही, माझ्याकडे याची काहीच माहिती नाही. माझ्या लोकसभा मला याची काही माहिती नाही.
होईल असं
त्याचं कारण असं, बारामती लोकसभा मतदारसंघात पाऊस व्यवस्थित झालेला नाही आहे, अनेक ठिकाणी दुबार पेरणी करावी लागेल का असेही प्रश्न येत आहेत. विजेचा प्रश्न वाढत चालला आहे, अनेक वेळा वीज ही कन्सिस्टंटली येत नाही, त्याच्यामुळे विजेचा दर वाढतोय. आता तर काय टॅरिफही वाढतोय मोबाईलचाही आपण बघताय पॅकेजेसमध्ये असं वाचण्यात येतंय की ते महाग होतंय, म्हणजे स्पेक्ट्रम महाग झाल्यामुळे आज मोबाईलचा वापर हा महागवणार आहे, बाकी अन्नाची महागाई आहेच, विजेचा दर हा वाढलेलाच आहे. त्याच्यामुळे इतकी प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढलेला आहे. आणि कालच मला आशा वर्करही भेटल्या होत्या मुळशीमध्ये. त्यानंतर ह्या सरकारचा एक मोठा बचत गटाचाही उपक्रम होता, तिथल्याही महिलांना त्यांच्या अनेक दिवसाच्या मागण्या आल्या आहेत, त्याही काल मला भेटल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड म्हणजे ॲब्सल्युटली झिरो गव्हर्नन्स अशी परिस्थिती झालेली आहे.
साहित्य युवा अकादमीचा पुरस्कार मिळालेले सौदागर देवदास ते आणखी सुद्धा टेलर काम करतायत. सरकार त्यांच्याकडे लक्ष देणार आहे का? साहित्याची अशी हे होते म्हणजे अवहेलना होते महाराष्ट्रात.
सरकारला फक्त बिग तिकीट प्रोजेक्ट्सच लागतात ना, तिथे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स असतात, असंच या सरकारचं काम दिसतंय. सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुखदुःखात हे सरकार आहे कुठे?
ताई, राहुल गांधींना वारीचं जे निमंत्रण दिलेलं आहे साहेबांनी, त्यावरनं भाजपचे जे आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले म्हणून आहे त्यांनी टीका केलेली आहे. म्हणजे राहुल गांधींवर तर केली आहे, पण साहेबांवर सुद्धा टीका केली आहे. साहेबांना मौलाना असा शब्द त्यांनी वापरलाय. 84 वर्षांच्या आयुष्यामध्ये साहेबांचे पाय कधी वारीकडे वळले नाही आणि आता राजकारणासाठी येत आहेत आणि जे हिंदूंना हिंसक म्हणतात अशा राहुल गांधींना आमंत्रण देत आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचं आहे.
भिवंडी शहरात एका मुलीवर अत्याचार झाला 9 वर्षाचा आणि आरोपी फरार आहे. त्या मुलीचा भाऊ तिला कामाला घेऊन जात होता. पोलिसांचं सगळ्याच मोठ्या शहरामध्ये असं हे सगळं
मोठ्या शहरात नाही, महाराष्ट्रातच क्राईम वाढलाय. आणि हा माझा डेटा नाही, केंद्र सरकारचा डेटा. पुण्यामध्येच आपण आज आहोत. पुण्यामध्ये पोर्शची केस, त्याचा पुढे काय झालं? त्यानंतर ड्रग्ज, आपण सगळेच बघताय की ड्रग्सची परिस्थिती काय आहे. मी अनेक वेळा गृहमंत्र्याला विनंती केली की ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया आणि आपण सगळे मिळून ड्रग्सच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढूया. आम्ही तुमच्यावर लढायला तयार आहोत, पण सरकारकडून काहीच आम्हाला दिसत नाही करताना. त्या ललित पाटीलची केस आम्ही इतकं म्हणजे इतक्या वेळा टीका झाली, त्यानंतर दंगेकरजींनी खूप त्याच्यात जातीने लक्ष घातलं त्यांनी, आणि त्याच्यामुळे त्या ललित पाटलांच्या केसवर काहीतरी गेल्या आठवड्यात हालचाल झालेली आहे आणि ती पण असेंब्ली चालू आहे म्हणून. मग इतके दिवस का नाही ड्रग्ज किंवा ललित पाटीलच्या केसमध्ये काय झालं? ही पॉर्सची hit and run case, mixing म्हणजे ब्लड सॅम्पल्स मिक्स होणं, कुठले महाराष्ट्रात कधी ऐकले आपण या गोष्टी? ही दुर्दैव आहे की गृह मंत्रालयाने आपल्याला गेल्या वर्षा दीड वर्षात पूर्णपणे महाराष्ट्राला फेल केलं.
पण ताई, पण भाजपचे खासदार म्हणतात की पुण्याचं नाव जाणून बुजून बदनाम केलं जात आहे अशा सगळ्या.
दुर्दैव आहे. हो, पण कोण करते? डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ ना. व्हिडिओ तर खोटे नाही आहेत आणि खोटे असतील तर सरकारने क्लॅरिफिकेशन द्यावं की हे खोटे. आणि
इकडं अटल
एक प्रकार घडलाय की अतिवृष्टीग्रस्त जे काही शेतकरी आहेत त्यांना जी नुकसान भरपाई तर त्याच्याऐवजी ते बोगस शेतकऱ्यांना ते मिळत आहेत.
हो, बघितली मी ती बातमी आज सकाळी. हो, बघितली मी ती बातमी. हा प्रशासनाच्या गॅप्स आहेत, सातत्याने भ्रष्टाचार ह्याच्याबद्दल काहीच या सरकारकडून ॲक्शन घेतली जाताना दिसत नाही. आणि मलाही आश्चर्य वाटतंय की जे म्हणजे केंद्र सरकार म्हणतं झिरो टॉलरन्स फॉर करप्शन, माननीय प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे की झिरो टॉलरन्स फॉर करप्शन, आणि आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराच्या केसेस कुठे ऐकू येतात तर ते आपल्या महाराष्ट्रात ऐकू येतात. हे दुर्दैव आहे की महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत महाराष्ट्र आज अतिशय बॅकफूटवर आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार, आणि मी त्यांना ते डबल इंजिनचं वाटत असलं तरी मी तीन पक्षांचे हे असं समजते, म्हणून ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणते.
Thank you.
Thank you.
अरे.